तुम्हाला ही kurkurit kanda bhaji खायची आहे का? पण बाहेर जशी मिळते गाडीवरती तशी घरी बनत नाही. तर ही रेसिपी पहा, एकदम परफेक्ट अशी रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. यामध्ये आपण असे साहित्य वापरणार आहोत ज्यामुळे ही भजी आहे ना जास्त वेळ जरी ठेवलात ना तरी एकदम कुरकुरीत होते. तुम्ही बाहेरून आणणं विसरून जाल, एवढी जबरदस्त टेस्टी ही अशी kurkurit kanda bhaji एकदा नक्की बनवून बघा. खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तुमची kanda bhaji एकदम परफेक्ट कुरकुरीत होईल बाहेरच्या गाडीसारखी. तर त्यासाठी आधी काय करायचं आपल्याला बघा, कांदा कापून घ्यायचा आहे. तर 4 मध्यम आकाराचे कांदे मी असे लांबट कापून घेतलेले आहेत आणि एकदम बारीक पण पातळ पण कापायचे नाही आहेत आणि एकदम जाड पण नाही. बघा इतपत असे कांदे कापून घ्यायचे आहेत, एवढ्या जाडीचे असे कापून घ्यायचे. आणि आता हे ना आपल्याला मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत, जे त्याची प्रत्येक पाकळी जी आहे ना अशी मोकळी मोकळी झाली पाहिजे, म्हणून व्यवस्थित हाताने चुरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. आणि कांदा लक्षात ठेवा असं लांबडाच कापायचा, त्यामुळे जो भजीला टेक्स्चर येतं ना जसं गाडीवरती वगैरे मिळतं त्या पद्धतीने तुम्ही घरी बनवू शकता. तर कांदा कापताना काय करायचं, मधला भाग जो असतो ना देठाकडचा तो काढून टाकायचा, म्हणजे असे पाकळ्या मोकळ्या मोकळ्या होतात आणि ते काढून टाकणं गरजेचंच आहे. आता कांदा चांगला मोकळा करून झाल्यानंतर यामध्ये घालूया मीठ चवीनुसार, कारण मीठ लावून ठेवलं ना कांद्याला की भजी एकदम कुरकुरीत होते. आणि घालते मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. आणि पाव चमचा एवढा मी घालते ओवा. ओवा काय होतं, आपण यामध्ये बेसन वापरणार आहोत ना, त्यामुळे डायजेशनचा त्रास होऊ नये म्हणून आपण यामध्ये ओवा घालायचा आणि ओव्यामुळे या भजीला खरंच खूप छान टेस्ट येते. आता एक अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घालते. एकदा घालून बघा या पद्धतीने आलं लसूण पेस्ट, ओवा वगैरे आणि भजी बनवून बघा, खरंच तुम्ही दिवाने व्हाल या भजीची, एवढी टेस्टी भजी बनते. आता हे सर्व साहित्य आपल्याला कांद्याला चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, कारण या भजीमध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, लक्षात ठेवा. पाणी जर वापरलात ना तर मग भजी थोड्या वेळाने एकदम नरम होते. सुरुवातीला तुम्ही तळता ना तेव्हा असं वाटतं की कुरकुरीत झालेली आहे, पण एक 2 मिनिटांमध्ये लगेच नरम पडते. तर या पद्धतीने बनवून बघा. कांद्याला चांगलं मीठ चोळून घ्यायचं. मीठ चोळल्यामुळे बघा पाणी सुटतं आपोआप आणि याच पाण्यामध्ये आपल्याला भजी बनवायची असते, त्यामुळे याला आपण कमीत कमी 10 ते 15 मिनटं असंच ठेवून देऊया झाकून, म्हणजे पाणी व्यवस्थित सुटेल. तर बघू शकता आता आपण 15 मिनटं मी ठेवलं होतं, तर कांद्याला ना चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता बघा. आता थोडीशी कांदा घेऊन आपण जर असं पिळला ना तर बघू शकता की पाणी गळतं आहे. असं पाणी कांद्याला सुटलं पाहिजे, इतपत आपल्याला ही कांदा जो आहे थोडा वेळ ठेवायचा असतो.
आता आपल्याला भजी एकदम कुरकुरीत हवी, तर यासाठी आपण यामध्ये एक असं साहित्य मिक्स करणार आहोत ज्यामुळे आपली भजी एकदम कुरकुरीत होणार आहे, ती म्हणजे कॉर्नफ्लोअर. तर 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर वापरते, लक्षात ठेवा कॉर्नफ्लोअरमुळे भजी खूपच कुरकुरीत होते. आता कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठ वापरू शकता, पण एकदा या पद्धतीने बनवून बघा. आता मी 1 कप घेतलेलं आहे बेसन. आता बेसन पण आपण पूर्ण एकसाथ नाही घालणार आहोत, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला जास्त बेसन वापरायचं नाही आहे. जास्त बेसन वापरलात ना तरी पण भजी नरम होते थोड्या वेळाने, त्यामुळे फक्त आपल्याला ना कांद्यावरती चांगलं भजी बेसनचं कोटिंग येईल इतपत आपल्याला हे बेसन वापरायचं आहे. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की हे कोरडं होत आहे, पाणी घालावं लागणार नाही. जसं जसं तुम्ही मिक्स करत जाणार ना, थोडं थोडं बेसन घालून याला आपोआप ओलसरपणा येईल कांद्याला आणि आपलं मिश्रण जे आहे एकदम परफेक्ट तयार होईल. आणि एकदम हाताने जोरात झापायचं आहे, हलक्या हाताने फक्त आपल्याला वरखाली असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जे बेसन आहे ना ते कांद्यावरती व्यवस्थित कोट होईल. आपल्याला काय भजी कुरकुरीत करायची आहे, त्यामुळे जर तुम्ही हाताने जास्त प्रेशर देऊन असं मळत गेलात ना तर ह्याचं घट्टसर गोळा होईल आणि मग जी भजी आपण जेव्हा तळतो ना ते आतून नरम राहते, कुरकुरीत होत नाही. मग आपल्याला असं कमी बेसन लावून चांगली कुरकुरीत होण्यासाठी इतपत बघा असं कमी बेसन लावलेलं आणि फक्त असं हलक्या हाताने मिक्स करत जाते, असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बेसन भजीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि 1 कपामधलं बहुतेक थोडंसं पीठ आपलं राहिलेलं आहे, थोडं थोडं घालत जायचं, मग अंदाज येतो. आणि तेल चांगलं गरम झालं की भजी हातामध्ये पीठ थोडं घ्यायचं आणि हाताने फक्त असं बोटाने सोडवत सोडवत, जास्त जाडसर पण नाही, पातळ असं लेअर येईल आपलं, एवढी आपल्याला हे मिश्रण तेलामध्ये सोडत जायचं आहे, म्हणजे ते खेकडा भजीचा शेप आपोआप येतो. तर तुम्ही हाताने असं गोळ्यासारखं टाकत गेलात ना उचलून तर मग काय होतं, मध्यभागी जाडसर राहतं आणि मग व्यवस्थित कुरकुरीत भजी होत नाही. तर या मी ज्या टिप्स सांगते ना तर तुम्ही फॉलो करून भजी बनवलात ना तर एकदम मार्केटपेक्षाही भारी कुरकुरीत अशी भजी तुमची घरच्या घरी तयार होईल. तुम्ही बघू शकता पीठ किती प्रमाणात वापरलेलं आहे, त्यामुळे बघू शकता जास्त एकत्र असं गोळ्यासारखी आपली भजी दिसत नाही आहे, मोकळी मोकळी असं पोकळ अशी दिसते, त्यामुळे कुरकुरीत होते जास्त वेळ. आता मध्यम गॅसवरती याला मस्त अशी तळून घेतलेली आहे, बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. अलटून पलटून आपली ही भजी तळून घेतलेली आहे, कुरकुरीत अशी kanda bhaji. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भजीचं टेक्स्चर बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे, एकदम कुरकुरीत अशी ही kanda bhaji. आणि पावसामध्ये एन्जॉय करा पूर्ण फॅमिलीसोबत.